लग्नातला होता तो.
लग्नातला गॅस?
हो, अर्धा.
लग्नाला 2.5-3 महिने झाले.
मग आता अर्धा राहिला होता ना.
मग त्याच्या आधी पण.
त्याच्या आधी अर्धा होता.
नमस्कार मित्रांनो, हाय हॅलो, कशा सर्व? तर मजेत असणार. आणि आई आज किचनमध्ये काय चालू आहे का?
पोळ्या करू राहिली ना.
पोळ्या करू आली. कशावर?
गॅसवर.
आणि गॅस तर बंद आहे.
आता गॅस गेला का हो बाय?
गॅस तर चालू होता.
पाय बरं. अरे.
पाय.
पाय बरं चालू करू. गेला का आता?
काय आहे?
गॅस गेला, गेला गॅस.
गॅस गेला का काय? मग आता डबा आज तसंच जायचं काय?
भाजी झाली.
भाजी कच्ची काय पाय बरं.
कुठे आहे भाजी? कोणती गेली भाजी? भाजी कुठली गेली?
वांग्याची.
वांग्याची केली.
पाय बरं कच्ची आहे का आता? कच्ची राहिली पाय बरं मग. एकच पोळी झाली.
वा रे वा, काय केलं?
काय शिजले?
थोडीशी कच्ची.
अरे राम.
मग आता?
वांग्याची भाजी पण नाही शिजली, इकडे पोळ्या पण. हे खटका खालचा चेक कर.
नाही ना, चेक केला मी.
उचल दवडी.
पाय बरं.
हे काय चालूच ते.
खरंच? हं? मग आता?
उलटा पलटा करून पाहिलं.
नाही आई, गेला.
गेला.
तिकडे चेक कर डबल, माचीसची काडी लावून बघ.
आलं कधी.
काय हे अचानक स्वयंपाक केला अर्धवट, आता का तसंच जायचं काय?
मग आता गॅस गेल्यावर काय इलाज आहे त्याला?
बरं, दोघी जणी तुम्ही गॅस करता, आधी चेक नाही करायचं का? पाचच सही.
असं वाटलं मला एक दोन.
काय तुमच्या कामं? माचीसची काडी हळू.
हे का पूर्ण गेलेलं आहे.
मग आता?
गेला.
मग आता मी काय करणार?
अशाच पोळ्या द्यायच्या का?
नाही, आता लागलं कोणाच्या घरून अजून. नाही, चूल पेटवा लागेल.
चूल?
हो, मग आता चुलीवरच करावं लागेल.
तू करशील का चुलीवर?
नाही, मी तर केलेलं नाही आहे चुलीवर.
नाही?
करण ना मग आता, नाही केलं तर. आता गॅस गेला, जेवा तर लागणच ना, उपाशी राहते कोणी?
अरे, पण आता आपण दुसरा सिलेंडर दिला महालक्ष्मीच्या वेळेस, तर तेव्हा समजा पाच ना.
पाहा लागेल ना, त्यानं आणला का भरून तर.
त्यांना आणला आपण आणू मग आता.
तुम्ही दोघी स्वयंपाक करता कधी ते चेक करायचा आणि पाक बघायचा आणि तिथं नाही आहे का नाही आहे गॅस. आता वेळेवर जर असं जर झालं आणि नाही दिलं दुसऱ्यांना, म्हटलं आमच्या घरी करायचं नाही मग.
आणतो भाजून मग दोन तीन कोणाच्या घरून.
का तसंच जायचं?
नाही रे बा, हे का केलं मी आणतो ना भाजून.
काय केलं हे?
पोळ्या.
पोळ्या का लाट्याच करून ठेवलं नुसतं? किती पोळ्या बापा?
पोळ्या करून ठेवल्या आणि हे आणतो ना भाजून.
फक्त मोजून एक पोळी झाली मित्रांनो.
गॅस गेला ना मग.
आणि दुसरी पोळी तव्यावर असताना अचानक गेला गॅस.
गॅस बंद.
किती आहे ते? चार पाच पोळ्या आहेत.
पण मी तर नाही करणार चुलीवर.
काय?
मग उपाशी राहायचं, चुलीवर करत नाही तर.
मी तर चुलीवर नाही करणार पण.
चुलीवर नाही करणार?
नाही.
मग आपल्या इकडे एक्स्ट्रा गॅस नव्हता?
मला गॅसवरच तर चटके लागतात.
देऊ का तिकडं भाजायला? मग आता कसं उशीर होईल ना तुला मग.
मग आता न्यावंच लागणार आहे. काय काय म्हणतात तर काकू जसं इकडून. अरे पण तुम्हाला समजायला पाहिजे, दोघीलाही दोघीला समजायला पाहिजे की गॅस जाणार आहे.
कोण हात लावून पाहिला त्याला?
विचारायचं किती दिवस झाले काय नाही.
ते लग्नातला होता तो.
लग्नातला गॅस?
हो, अर्धा.
लग्नाला 2.5-3 महिने झाले.
मग आता अर्धा राहिला होता ना.
मग त्याच्या आधी पण.
त्याच्या आधी अर्धा होता ते.
तर लग्नापासून गॅस भरूनच नाही आणलं नाही?
नाही, आणलं नाही भरून. ते अर्धे अर्धेच लावले ना दोन्ही बी.
आणि भाजी बघू, पाहू ते भाजी झाली का तर. अरे, भाजी पण अशीच वाटते अर्धवट.
नाही आता दातात.
अर्धवटच आहे.
कच्चीच भाजी खा लागणार आहे बाबा आज.
उलट त्याच्यामध्ये व्हिटॅमिन असतो जास्त कच्च्या भाजी.
कच्ची टोचाची रोज.
मग मग लोक सर्वांना कच्चीच खाल्ली असते.
शिजल्यापेक्षा.
कच्चं वांग्याची भाजी कोणी खाईल का? ते का टमाटर आहे का?
थोडीफार कच्चे आहे, त्याच्यात काय खाऊ शकतो आपण.
कसं काय?
दात आहेत ना आपल्याला.
बरं ते एकट्यासाठी थोड्या, सर्वांसाठी आहे.
सगळ्यासाठी.
आम्ही खाणार.
सगळंच खा.
खाणार आहे का?
मग आता काय?
एक दिवस तर खावंच लागेल कारण गॅस
गॅस गेला आता.
काय अचानकच मित्रांनो पाहे स्वयंपाक करताना
गॅस गेला.
मंदातच संपला गॅस.
संपला.
आता कायच असे वांदे असतात प्रत्येक. आणि इकडे टिफिन.
पोळीच नाही मग टाकायला आता.
टिफिन राहिला.
हो.
काय कमायतं, अरे वा, कमाल आहे बा.
आणू का मग? पोळ्या. तुला लागन ना पोळ्या?
हो, डब्यावर द्यायला लागणारच आहे ना.
आणू का मग?
आणाच लागणार का? तसे देतो पॅक करून.
नाही रे बाप्पा, आणतो.
आईच जाणार आता.
हो.
जा मग. कारण डबा पॅक करावं लागते आणि उशीर पण होणार आहे.
तेच.
त्याच्या वेळेस गॅस संपलेला आहे. कमाल केली हो गॅसनं.
असं वाटलं जाणार तो 15 दिवस आणखी.
हो.
मी पण चेक नाही केला.
चेक नाही केला. सांगायचंच तरी. पूर्ण सांगायचं. खरं जर म्हणजे चेक करायला लावलं तर मी चेक नस केलं का?
हो ना, पण काय लक्ष करणारच होती मी चेक.
हां.
पण तो संपलाच नाही का?
तर मित्रांनो, पहा, अशा प्रकारचा असता व्हिडिओ आज. अचानकच
गॅस संपला.
गॅस संपला. तर प्रत्येक घरीच राहते, कारण स्वयंपाक करताना बऱ्याच वेळा गॅस जातेच, पण तरीही पर्याय असतेच. एक तर शेजारच्या घरी जावं लागते, नाहीतर मग घरचा जर एक्स्ट्रा गॅस भरेल असेल तर ते लावावं लागते.
तरी तुम्हाला मी एक दोन दिवस. एक एक्स्ट्रा पाहिजेच ना.
तर मग एखादा एक्स्ट्रा आला का आपल्याला तिकडून लग्नात?
तिकडनं कुठनं?
हां.
हा.
हां.
तिकडनं कसं काय ना गॅस?
हा, मग एक इकडचा.
बरं, गॅस म्हटल्यापेक्षा शेगडी तर येऊ शकते, पण शेगडी नाही आली, लाईनवरची आलेली आहे.
लाईनवर चालली का?
हां.
मग लाईनवरची लावायची.
लाईनवरची चालू कर लागन मग.
त्याला बोर्ड लावावं लागते व्यवस्थित, हे करावं लागतं, सर्व काम करावं लागतं.
फिटिंग वगैरे व्यवस्थित पाहिजे ना.
शेगडीचं चालेल का आपल्याला?
म्हणजे?
वेगळी लावायला लाईनवरची.
चालते ना, लावू शकतो.
शेगडीवरचं बघावं लागणार आहे, कारण शेगडी रिस्कीच आहे. जर जेवढा गॅस सोपा आहे तेवढी शेगडी सोपी नाही आहे.
लाईनवरचं म्हटलं तर वीज प्रवाहाचं.
तर मित्रांनो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात तर नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असाल तर फॉलो करा. आमचे व्हिडिओ कसे वाटतात तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
मग आज अर्धवटच डबा, अर्धवटच सर्व काम झालेलं आहे. आणि नेमकेच आमचा विषय झाला होता मित्रांनो, किंवा आज गॅस जाईल किंवा एक दोन दिवसात गॅस जाईल, पण नेमके तो आजच गेलेला आहे, त्यामुळेच हा विषय शूट केलेला आहे. तर हा कसा वाटला व्हिडिओ तो कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय. भेटूया.